रोहित किती वेळा जिंकशील चाहत्यांची मने. रोहित तोच रोहित जो मैदानात हातात बॅट घेऊन उतरताच विरोधकांची हवा टाईट होते. रोहित मैदानात फारच आक्रमक असतो. मैदानाच्या बाहेर मात्र तो एकदम सोज्वळ वागतो याचा प्रत्यय अनेक वेळा आला आहे. उंच शिखरावर जाऊन देखील जमिनीशी नाते कसे मजबूत ठेवता येईल हे रोहितकडून शिकायला मिळते. रोहित याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. या व्हिडिओमध्ये रोहित मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये आपल्या नव्या लंबोर्गिनी युरस एसई मध्ये अडकलेला दिसतोय. कारमध्ये रोहित सोबत आणखी एक व्यक्ती होता आणि दोघेही गप्पा मारत बसलेले होते. अचानक एका फॅनने त्यांचा व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. हे पाहून रोहितने फॅनकडे दुर्लक्ष न करता उलट हात वर करून त्याला प्रतिसाद दिला. हा छोटासा क्षण पाहून त्या फॅनचा आनंद गगनात मावेनासा झाला. या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलं होतं, ट्रॅफिकमध्ये अडकलेले रोहित शर्मा तरी सुद्धा चाहत्यांना बघताच हात वर केला, ज्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. रोहितनं आपली जुनी युरस बदलून खास अपडेटेड लंबोर्गिनी युरस एसई खरेदी केली आहे. या एसयूव्ही ची किंमत तब्बल चार पॉईंट सत्तावन्न कोटी एक्स शोरूम आहे. लाल रंगाची ही कार सध्या चर्चेत आहे. यावर खास नंबर प्लेट तीन शून्य एक पाच लावण्यात आली आहे, ज्याचा रोहितच्या कुटुंबाशी आणि क्रिकेट कारकिर्दीशी विशेष संबंध आहे. याआधी त्याच्या गाडीवर दोनशे चौसष्ट हा नंबर होता, कारण श्रीलंकेविरुद्धच्या वन डे सामन्यात रोहितचा सर्वोच्च वैयक्तिक धावसंख्या विक्रम दोनशे चौसष्ट धावा आहे. ही दमदार एसयूव्ही आठशे एच पी पॉवर आणि नऊशे पन्नास एन एम टॉर्क निर्माण करते. फक्त तीन पॉईंट चार सेकंदात शून्य ते शंभर किलोमीटर वेग पकडण्याची क्षमता तिला आहे. रोहित शर्माने यंदा टेस्ट क्रिकेट आणि टी ट्वेंटीला अलविदा केला आहे. इंग्लंड विरुद्धच्या मालिकेपूर्वी त्याने कसोटीला रामराम केला, तर I C C T twenty World Cup दोन हजार चोवीस जिंकल्यानंतर टी ट्वेंटी मधूनही निवृत्ती घेतली. आता तो फक्त वन डे फॉर्मॅटमध्ये खेळताना दिसणार आहे. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या भारत ऑस्ट्रेलिया वन डे मालिकेत रोहितची पुनरागमनाची शक्यता आहे. एवढंच नाही तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या इंडिया ए विरुद्ध ऑस्ट्रेलिया ए अनौपचारिक वन डे मालिकेत देखील रोहितचा सहभाग असू शकतो अशी चर्चा आहे.